श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. स्वामी म्हणतात, बाळा, टीका करणाऱ्या शत्रूपेक्षा दिखाऊ स्तुती करणाऱ्या शत्रूंपासून सावध राहा. कुठल्याच गोष्टीचा गर्व करू नका, कारण आज जे तुमच्याजवळ आहे उद्या ते नसूही शकते. लोक आपल्याला कॉपी करायला लागले की समजून जायचं की तुम्ही यशस्वी झाला आहात. मी आहे ना, नको काळजी करू असं बोलणारी एक जरी व्यक्ती आयुष्यात असावी, आयुष्य सुंदर होते. जर तुम्हाला तुमची श्रीमंती मोजायची असेल तर नोटा मोजू नका. कधी चुकून डोळ्यात दोन अश्रू आले तर ते पुसायला किती जण येतात हे मोजा. गीतामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला एखाद्या गोष्टीचा मोह सोडून सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यास सांगतात. मोहाचा काही उपयोग नाही. शरीर नश्वर आहे आणि एक दिवस नष्ट होईल. म्हणूनच देहाचा मोह सोडून समाज आणि धर्म यासाठी जे चांगले आहे करण्यात अजिबात संकोच करू नका. आजच्या काळातही देव आणि धर्म जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. यामुळे तो कधीही चुकीच्या दिशेने जाणार नाही आणि यशस्वी होण्याची शक्यता देखील वाढेल. गीतेमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की जीवनात एखाद्याने अनुभवातून शिकले पाहिजे. आजच्या काळातही ही गोष्ट जीवनात आणण्याची गरज आहे. आज लोक सहसा वडीलधारी मंडळी आणि पालकाचे मत आवश्यक मानत नाहीत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. धन्यवाद.